छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी काय केलं काय नाही केलं हे जाणून घेण्यासाठी ना तुम्हाला कधीतरी असं गडावरती यावं लागतं. काल राजगडावरती उत्सव होता. राजगडावरती काल आम्ही सकाळी आलेलो आहे. काल रात्रभर राजगडावरती राहिलो. इथं जवळपास 600 ते 700 लोक आज राजगडावरती आज निवासाला आहेत. राजगडावरून खाली निघण्यासाठी प्रचंड मोठा पाऊस आणि प्रचंड मोठं वारं ह्या दोन गोष्टी आहेत ज्या आम्हाला इथून खाली निघून देत नाही आहेत. म्हणजे पावसाचा आणि वाऱ्याचा वेढा पडल्यामुळे आम्ही राजगडावरून खाली जाऊ शकत नाहीये. आम्ही अडकून पडलोय अक्षरशः. जोपर्यंत पाऊस संपत नाही तोपर्यंत आम्हाला थांबावं लागणार आहे. पण काही वर्षांपूर्वी 1660 साली छत्रपती शिवाजी महाराजांना असाच ऐन पावसाळ्यामध्ये सिद्धी जोहरचा पन्हाळा जेव्हा वेढा पडला, महाराजांसोबत सुद्धा 600-700 लोक होती. ह्या 600-700 लोकांना घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांना गड उतरायचा होता. आमच्यासमोर तरी पाऊस आणि वारा ही दोनच संकट आहेत. आम्हाला भीती कशाची वाटते? आम्हाला वाटते आम्ही इथून उतरताना खाली पडलो तर काय होईल, पावसात आम्ही आजारी पडलो तर काय होईल. शिवाजी महाराजांसमोर जीवन मरणाचं संकट होतं. सिद्धी जोहरचा वेढा पडला होता, त्यातून महाराजांना निसटून जायचं होतं. अशा संकटातून म्हणजे प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही पुस्तक वाचता तेव्हाच तुम्हाला सगळं कळतं असं नाही. महाराजांनी खरंच त्या काळात काय केलं होतं आणि काय नाही हे समजून घेण्यासाठी तुम्हाला एकदा तरी एखादी रात्र एखाद्या गडावरती काढावी लागते, ऐन पावसामध्ये राहावं लागतं. टेंट जेव्हा हलतो ना असा गदा गदा तेव्हा कळतं शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ऐन पावसात ऐन वाऱ्यात खाली शत्रूचा वेढा पडलाय तेव्हा शिवाजी महाराजांचं मन किती कणखरस राहिलं असेल. इथं पोटं वाजायला लागली तर आम्हाला भीती वाटते. इथं विकायला कोण नाही, पाणी द्यायला कोण नाहीये, पोहे बिहे तर लांबची गोष्ट. शिवाजी महाराजांनी त्या काळी काय केलं हे खरंच कधीतरी पुस्तकातूनही बाहेर जाऊन खऱ्या आयुष्यामध्ये गडकिल्ल्यांच्या पायऱ्या चिचूरच आपल्याला कळतं. म्हणून सांगतो, आम्ही आत्ता राजगडावर आहोत. पन्हाळगडाचं हे एक उदाहरण आहे. अशी कित्येक माणसं, कित्येक संकटं आणि कित्येक वेळा शिवाजी महाराजांनी सगळं परतवून लावलंय. त्यांनी त्यावेळी ते केलं म्हणून तुम्ही आम्ही आज असे व्हिडिओ बनवू शकतोय, शिवाजी महाराजांच्या नावाखाली पैसे छापू शकतोय, शिवाजी महाराजांच्या नावाचा उदो उदो करू शकतोय. म्हणून हॅट्स ऑफ आहे शिवाजी महाराजांना, हॅट्स ऑफ.